नंतर या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या मुख्य अध्यक्ष आणि आकर्षक आदरणीय मेघना दिदी मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना नमस्कार. खरं आपला कार्यक्रम सत्कारामध्ये भरपूर वेळ गेलेला आहे, पण आज जनाईच्या ह्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी माझा सत्कार होतोय. खरं हा सत्कार माझा नसून ह्या गंगाखेड वासियांचं बोर्डीकर परिवाराशी जे नातं आहे आणि जिंतूर सेलूकरांनी ज्यांनी मला ह्या विधानसभेमध्ये पाठवलं त्यांचा आहे असं मी समजते. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय गुट्टे साहेब, दुसरे आपले सत्कार मूर्ती आणि जे पाथरीचे आमदार असले तरी गंगाखेडवाल्यांना त्यांचेच सुपुत्र वाटतात ते राजेशदादा विटेकर, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष सुरेशजी भुमरे, नारायणरावजी शिंदे, पोले मामा, संतोषजी मुंडे, राजेशजी दायमा, आदिनाथजी मुंडे, डॉक्टर सुभाषजी कदम, संतोषजी तापडिया, यान पल्लेवारजी, मंचावरील उपस्थित सर्व मंडळी, सर्व गंगाखेडमधील व्यापारी बंधूंनो, भगिनींनो आणि खरं तर आमचे बंधू ज्यांच्या आग्रहास्तव जेव्हापासून मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हापासून दिदी मला गंगाखेडसाठी कार्यक्रम घ्यायचा, एक तारीख द्या, तारीख द्या, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे ते आमचे काळू शेठ दीपक शेठ तापडियाजी. खरं तर आता खूप उशीर झालेला आहे, आता काय मी बोलावं, कारण काका उशीर झाला की मलाही वाटतं अरे पुढच्यांना किती परेशान करायचं, म्हणून माझं पण की काय बोलू काय नको आणि कसं शॉर्टकटमध्ये आवरलं पाहिजे, कारण आपणही सकाळपासून जेव्हा बोलतो संध्याकाळ व्हायला लागली की आपल्याला वाटतं चला लवकर लवकर आवरू. पण ह्या आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की ह्या गंगाखेड इथे जमलेले बरेचसे मंडळी मी ह्या राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून जेव्हापासनं ह्या जिल्ह्यामध्ये मी काम करायला लागले तेव्हापासून ह्या इथे जमलेल्या बऱ्याच मंडळींनी माझा राजकीय प्रवास बघितलेला आहे. दोन हजार बारा पासनं मी हा राजकीय माझा प्रवास चालू केला. गंगाखेड तालुक्यातल्या ह्या परभणी लोकसभातल्या बऱ्याचशा गावांमध्ये मी मुक्काम केले. आज काळू शेटनी माझ्यासाठी भाषण केलं, छान आनंद झाला मला, पहिल्यांदा भाषण केलं असणार, कारण आधी आम्ही फिरायचो तेवढं बोलणं सोडून मला काही पण सांगा दिदी का सर, एवढं त्यांचं म्हणणं असायचं. पण ह्या परभणी जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाने मला बघितलंय की कशी मी आज इथपर्यंत आलेली आहे. रामप्रसाद बोर्डीकरांची मुलगी म्हणून निश्चितच मी स्वतःला भाग्यवान समजते आणि आज त्यांच्यामुळेच मी या ठिकाणी राज्याची राज्यमंत्री म्हणून काम करत आहे. काका, तुम्ही सांगितलं लोकसभेच्या तुमच्या विधानसभेच्या वेळेस काय काय इथे प्रत्येकजण कशा कशा पद्धतीने वा वागले, कशी तुमची निवडणूक झाली, पण माझ्या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा इथले प्रत्येक जण माहिती ठेवून होते की काय होतंय आणि प्रत्येकाच्या मनामध्ये होतं. बघा, लोकसभाच्या वेळेला ह्या देशामध्ये जेव्हापासनं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजींनी शपथ घेतली तेव्हापासनं या देशातल्या प्रत्येक शेवटच्या व्यक्तीचा विचार करून एवढ्या सुंदर योजना आणल्या आणि म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आणि फक्त आणि फक्त मोदीजीच घर करून होते. मग मोदीजींना हरवायचं कसं, तर काहीतरी खोटं नाटक बोलून हरवायचं, शॉर्टकट शोधणारी ही मंडळी. आणि म्हणून काय नरेटिव्ह सेट केला, संविधान बदलणार. आणखीन बरेच काय काय त्या दरम्यान शॉर्टकट शोधून निवडणुकीच्या समोर गेले, निवडणुकीला त्यांना यश सुद्धा मिळालं. आणि माझ्या बाबतीत सुद्धा जिंतूर सेलूमध्ये मेघना बोर्डीकर तिसऱ्या नंबरला राहणार. म्हणले मराठा मुसलमान मागासवर्गीय फलाण्याकडे राहणार, एक ओबीसी होता तो ओबीसी वाल्याकडे ओबीसी वाले राहणार, मेघना बोर्डीकर के साथ कोई रहेगा, कौन रहेगा तो कोई नहीं रहेगा, आधे इधर जाएंगे आधे उधर जाएंगे तो मेरे साथ कौन रहेगा. पण ती लोक विसरली की ही मेघना बोर्डीकर पण रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे, ज्या रामप्रसाद बोर्डीकरांनी जिंतूर सेलूसाठीच नाही तर परभणी जिल्ह्यामध्ये जो जो व्यक्ती त्यांच्याकडे आला त्या व्यक्तीला स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे जपलंय. तो कुठल्या जाती धर्माचा हे कधी बघितलं नाही आणि असा नेरेटिव्ह सेट करण्यात आला. तुम्ही सगळेजण सुद्धा माझे जे जुने सहकारी आहेत सगळे काळजी करत होते, काय होईल काय होईल काय होत होतं, तिसऱ्या नंबरला राहणार, बोर्डीकर साहेब थकले तर वय झाले, ही दिदी काय बाई माणूस काय करणार आहे, असं म्हणत म्हणत मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत माझ्या जवळच्या लोकांना सुद्धा शांत करण्यात आलं.
पण खरा मतदार आणि गावातला शेवटचा साधा माझ्या बाबांचा सहकारी तिथं उभं राहिला आणि मला दुसऱ्यांदा जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार म्हणून तिथं निवडून दिलं. आम काका, आमच्या जिंतूर विधानसभेचा इतिहास आहे, एकदा आमदार कोणी झालं तर परत कधी राजकीय पटलावर त्याचं कुठं भविष्य दिसलं नाही. फक्त रामप्रसाद बोर्डीकर साहेब असे की दोनदा आमदार झाले, तिसऱ्या वेळेस एम एल सी झाले, परत दोनदा आमदार झाले आणि त्यांच्यानंतर आता त्यांची लेक मेघना बोर्डीकर दुसऱ्यांदा जिंतूर सेलूचे आमदार झालेले. मी इथे माझे बंधू सुरेश भाऊंचं मनापासून आभार मानते की एवढं सगळं होत असताना काय ती दिदी कुठं निवडून येणार आहे का, पण माझ्या भावानी रात्रीचा दिवस केला आणि सगळ्या जे ओबीसी थोडेफार भरकटले होते, म्हणतात ओबीसी भाजपाचा डीएनए, पण अशी परिस्थिती झाली की त्यांना इकडे तिकडे भरकटवलं होतं, पण त्या सगळ्यांना एका छताखाली आणण्यासाठी त्यांनी दिवसाचं रात्र केली. पण चला काका, तुमचं काय माझं काय, निवडणुकीच्या वेळेस तर तो आता इतिहास जमा झालाय, आता आपण निवडून आलोय आणि ह्याला एकच कशामुळे निवडून आलोय तर भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदीजी, ज्यांना फक्त देशातल्या नाही तर जगातल्या सर्वांनी मान्य केलंय की जगातलं सर्वात प्रभावशाली व्यक्तिमत्व नेतृत्व म्हणजे कोण आहे तर नरेंद्र मोदीजी आहेत. आणि नरेंद्र मोदीजींनी काका जरी आमचे भाजपचे इथं थोडेफार कमी पडले असतील किंवा त्यांनी त्यांच्या वैयक्तिक काढले असतील, पण महायुतीचं हे यश केवळ नरेंद्र मोदीजी, अमितभाई शहा आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या योजनेमुळे आहे, युक्तीमुळे, आणि त्यांनी जो विश्वास ह्या महाराष्ट्राच्या जनतेला दिला त्यामुळे मिळालेला. या भार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पुण्या एका पक्षाला एकशे बत्तीस जागा निवडून आणता आल्या असतील तर ते केवळ भारतीय जनता पार्टी आणि ते पण देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, कारण की एवढं काम ह्या लोकांनी इथं केलेलं आहे. आणि दोनशे सदोतीस ह्या महायुतीच्या जागा आलेल्या आहेत. मोदीजींनी एक नारा दिला, तिथे जातीवादाचं एवढं पेव फुटलं होतं, खास करून मराठवाड्यात तर जास्त, पण हम एक है तो सेफ है, आणि त्या नाऱ्याला ह्या महाराष्ट्रातील जनतेने साथ दिली आणि दोनशे बत्तीस महायुतीचे जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून दिल्या. कारण देवेंद्रजींची ही तिसरी टर्म आहे मुख्यमंत्री पदाची. पहिल्या टर्म मध्ये मराठवाड्याला जेवढं भरभरून त्यांनी दिलं, त्याच दृष्टीने मराठवाड्यामध्ये सुद्धा जो रेड झोन सांगितला जात होता, मराठवाड्याच्या जनतेने पण मान्य केलं की देवेंद्र फडणवीसांशिवाय महाराष्ट्राला आणि आपल्या मराठवाड्याला पर्याय नाही, म्हणून महायुती भाजपाच्या बाजूने त्यांनी कौल दिला.
आणि मला खात्री आहे, काकांत एवढे अनुभवी आहेत, त्यांनी तर आतापर्यंत गंगाखेड विधानसभेसाठी काका आपल्यालाही राजदादा तर नशीबवान आहेत, पहिले सत्तेत होते, पन्नास हजार रुपये पण दिले नाही आपल्याला डीपीटीसीला. इथं सांगते असं तसं तसं, दोन तीन वर्ष आम्हाला दोघांना पन्नास पन्नास हजार पण दिले नाही, आम्हाला तीन तीन साडेतीन लाख लोकांनी निवडून दिलं होतं ते. पण दादा आम्ही तसं करत नाही, तुम्ही काळजी करू नका. सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आम्ही आहोत, कारण की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, जी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व सांगते की हम सबका साथ सबका विकास, आणि ह्या ब्रीदवाक्यावरती आम्ही काम करणारे आहोत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देश प्रथम, पार्टी द्वितीय आणि स्वयं तृतीय ह्या ब्रीदवाक्यावरती मध्ये स्मरणात ठेवत आम्ही कायम काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळे काळजी करू नका. आदरणीय गुट्टे साहेबांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आपण जिल्ह्यामध्ये चांगलं काम उभं करू. मी बघतेय काका, एवढा आनंद होतोय लोकांना. मला वाटलं फक्त माझ्या जिंतूर सेलूकरांनाच, म्हणजे जिंतूरचे तर माझ्या बाबांची तिसरी चौथी पिढी माझ्यासोबत आहे, डोळ्यात पाणी त्यांच्या लोकांचे की आमच्या साहेबांचं स्वप्न दिदी तुम्ही पूर्ण केलं. पण जिल्ह्यामधून जो लोकांचा उत्साह आहे, आनंद आहे, मन भरून जात. कारण की चौदा वर्षाचा वनवास रामाने काढला आणि आपण पण बारा वर्षाचा काढलाय. नाही तर नुसते झेंडा मंत्रीच बघितले आपण. सव्वीस जानेवारीला यायचं, पंधरा ऑगस्टला जायचं. पण पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यातल्याच आपल्या लेकीला पालकमंत्री पद मिळालंय, हा आनंद मला जाणवतोय. आणि त्या आनंदाची, त्या विश्वासाची, जबाबदारीची जाणीव कायम माझ्या मनाशी ठेवत मी प्रामाणिक प्रयत्न करेन की नेहमी माझ्या बाबांनी शिकवलंय की जे जे पद आपल्याला मिळतं त्या पदाचा वापर जनतेच्या सेवेसाठी कायम आपण करत राहिलं पाहिजे आणि त्याच विचारांवरती मी सुद्धा काम करते. म्हणून पालकमंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून आणि ऊर्जावान मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली काम करणारी त्यांची कार्यकर्ती म्हणून मी आपल्याला विश्वास देऊ इच्छिते की काही आपल्या प्रस्तावनामध्ये आपल्या अध्यक्षांनी सांगितलं, काका तर ते सगळं काही करून घेतील, तरी देखील आपल्या परभणीला जे काही चांगल्यात चांगलं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असेल ते आणण्यासाठी ही मेघना बोर्डीकर कुठेच कमी पडणार नाही. पण हे गंगाखेडवासियांचं आणि बोर्डीकर परिवाराचं प्रेम असंच कायम राहो, वाढत राहो, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर करते आणि आपल्यालाही शब्द देते की कायम आपल्या सगळ्यांच्या सोबत कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे मी राहील आणि चांगल्यात चांगलं करण्याचा तुम्हाला शब्द देते. कारण की भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे. परभणीवासियांच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी रात्रीचा दिवस करेल. पण जेव्हापासून या राजकारणामध्ये मी आली, सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री बारा एक वाजेपर्यंत चो बाराही महिने चोवीस तास निवडणूक असेल तर नाही, हा माझा रुटीन असतो, दिनचर्या असते, तरी पण मला वेळ कमी पडतो. पण असं करत प्रत्येक जिल्ह्यावासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी बोलते. आणि आपण सर्वांनी म्हणजे आमचे दीपक शेठ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलेल्या ह्या आदर सन्मान स्वागताचा मनापासून मी आभार मानते. आणि गंगाखेडवासीय नेहमीच मला माझ्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे राहतील. आणि ऊर्जा मंत्री म्हणून एक विनंती आपल्याला करते, काका, आपला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं धोरण आहेच पंचवीस हजार मेगावॅट एवढी वीज आपण सोलार एनर्जी, क्लीन एनर्जी मधून तयार करणार आहोत. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं धोरण आखलेलंच आहे, पण त्याचबरोबर सोलार घरची सुद्धा योजना या शहरातील सर्वांनी आपण त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि जेणेकरून जास्तीत जास्त क्लीन एनर्जीवरती आपण सर्वांनी आलं पाहिजे, ही विनंती आपल्याला या माध्यमातून करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर सर्वांना सूचना अशी आहे की व्यापारी परिवारातर्फे तथा दीपक शेठ तापडियातर्फे आपल्या सर्वांना जेवण्याची व्यवस्था सुंदर केलेली आहे. कृपया करून जेवण केल्याशिवाय कोणीही.